चुलीवर कामं करायला लागे आम्हाला तेव्हा. किती भाकरी करायला लागे, भाजी करायला लागे, मोठ्या मोठ्या भांड्यानं पाणी भरायला लागे विहिरीचं.
आता गॅस आहे.
नमस्कार मित्रांनो, हॅलो, कशा सर्व? मजेत असणार. आणि आपल्या व्हिडिओमध्ये आज राधिका आहे. काय करताय आज?
स्वयंपाक. ड्युटीला जायचं ना.
स्वयंपाक चालू आहे का? हं?
ड्युटीला जायचं.
तर मित्रांनो बघा, 5:30 झालेला आहे, मला जायचं आहे ड्युटीला आणि तिचं आणखी भाजी आहे ती संपलेच नाही आहे.
करत आहे ना.
आणखी पोळ्या
करते ना. वेळ होत आहे म्हणून मी आईला म्हटलं पोळ्या कर, कणिक भिजवून दे.
आणि तू का करला कसं आहे?
तरी भिजून देतो ना तिले. आताच्या पोरीला होत नाही लवकर, करते मग आता.
असं आहे का?
हो, तर आम्हाला किती करायला लागे पहिले.
तर बघा आणखी विषय झाला आहे, डबा चालू झाला आहे, तिला आई मदत करायला लागत आहे तरी विषय होत आहे आज डब्याला काय आता कसं.
हा मग.
ॲक्च्युली काय थोडंसं गरमीचं कारण, गरमी होत आहे का, खूप ऊन पण आहे.
त्यामुळे
हां, आणि गरमी होत आहे.
हो, गरमी होऊ राहिली ना म्हणून. आम्हाला तर पहिले किती कामं करायला लागे, आताच्या पोरीला काहीच नाही आहे.
म्हणजे जेव्हा आईचं म्हणणं आहे की जेव्हा नेमकेच आईचं लग्न झालं होतं आणि तेव्हाची गोष्ट सांगत आई की बा लग्न झाल्याच्या नंतर, कारण तेव्हा पाहिलं असेल.
हो, विहिरीचं पाणी आणायला लागे, एवढ्या मोठ्या भाकरी करायला लागे. भाकरी तेव्हा ज्वारीच होती, गहू नव्हती जास्त.
हां.
तर असं लग्नात हां आईचं सांगत आहे आणि आताचं महत्त्व सांगत आहे.
भाजी करायला लागे गंजभर.
जसं की बा जुन्या काळातनी जुन्या पद्धतीने खूप मोठी हां खूप लोक राहत होते, म्हणजे एकत्र कुटुंब पद्धती होती आणि आता कुटुंब थोडेसे वेगवेगळे राहतात.
हो, चुलीवर स्वयंपाक करायला लागे, आता गॅस आहे. हा.
म्हणजेच की कमी लोक झालेले आहे. पहिले 10-10 20-20 असे लोक राहत होते एका कुटुंबातनी,
आता बदल.
हो,
आता तिघं चौघं असेच राहतात.
तेव्हा खटलं होतं, आता काय तीन माणसाचं होत नाही.
पाच <coughs> असं असतं खटल्याचं. आणि तेव्हा तर खूप कामं असतील मग.
मग
काय काम होते तेव्हा?
दळण दळा लागे, चटणी कांदा लागे, बाहेरचं विहिरीचं पाणी भरायला लागे.
सर्व जात्यावर दळण.
मग बेसन दळा लागे. कामं करावंच लागे सगळे घरातले.
हां, आणखी
बाया कमी आणि कुटुंब जास्त.
कुटुंब कमी, बैलाचं शेण काढा लागे,
करणारे कमी.
शेण काढा लागे बैलाचं मग.
कुठे काढा लागे. आणि आता तुला काय काम आहे विशेष?
मला जास्त काम नाही.
कामं नाही.
तरी पण आई मदत करू लागते पण.
तर ते परिस्थिती वेगळी होती,
पण आजच्या
ते वेगळी हा, आता सुख आहे बायाले, पोरीले आताच्या.
आईचं म्हणणं आहे.
तरी पण होत नाही.
तरी पण होत नाही त्याचं.
तर आईच बघा इकडे कुंडा वगैरे भरून देत आहे आणि सर्व सांगत आहे त्यावेळेसचं की कसं होतं त्यावेळेस.
तेव्हाचा काल वेगळा होता, आता चालू आहे वेगळा आहे. धर.
पोळ्या करू काही?
कर ना, करू मी. गरमी होत होत का?
करणं.
करू लागलं चालतं. आणि आज पाहिलं असेल तर असं आहे परिस्थिती की कारण नुसतं स्वयंपाक जर करायचा असला तर एकामेकाला मदत करूनच करावं लागते.
हो, करावंच लागते मग आता काय.
तुला आता असं वाटते का की बा खूप कामं आहेत म्हणून?
हो, वाटते. माझ्या मनाने मला.
वाटते?
जास्त काम नाही पण थोडं.
बघ आईस काय सांगत आहे पूर्वीच्या कामात आणि आताच्या कामात.
हो. पण आजचा काळ वेगळा आहे ना. पूर्वीचा काळ वेगळा होता आई. आजचा काळ वेगळा आहे.
हा.
कारण आज पाहिलं असेल विशेष सासू आणि सुना असतातच, आणि सासूचं हेच असते नेहमी की आमचं जेव्हा म्हणजे आईचं म्हणणं की लग्न झालं तेव्हा खूप कामं होते आणि आता खूप कामं कमी आहे असं आईचं म्हणणं असते.
होतेच ना होते.
कारण हेच फरक असते सर्व. प्रत्येक घरी मातीच्या चुली असं म्हणतातच.
चुलीवर कामं करावं लागे आम्हाला तेव्हा. किती भाकरी करा लागे, भाजी करा लागे, मोठ्या मोठ्या भांड्यानं पाणी भरा लागे विहिरीचं.
आता गॅस आहे. हो. चक्की नसेल तेव्हाच्या काळात.
चक्क्या होत्या पण बेसन तर घरी दळा लागे ना.
हां, सर्व घरीच करावं.
एवढा असूनही आता सर्व उपलब्ध असते, चक्कीचं पीठ सर्व उपलब्ध, तरी स्वयंपाकाला एक एक दोन दोन तास लागतात किंवा 3 2-2 तास पण लागतात खूप वेळा. तर असं असते त्यावेळेस कसं करत असेल तेच त्याला माहीत. सकाळी किती वाजतापासून उठत आहे
आताचा काळ वेगळा.
सकाळीच उठा आम्ही 5ले, 5 वाजता उठत जा.
हो.
अजाने उठून द्यायचा सासूबाई, उठा.
हम्म.
<laughs>
आणि आता
आता 7 वाजतात.
आता 7 वाजता.
<laughs> हा, तेव्हा उठाच लागे ना मग, खटल्यात स्वयंपाक करायला लागे.
तर हेच असते प्रत्येक घरी आता आहेच अशी कंडिशन.
हम्म.
आणि डबल तेच सांगायचं आहे की तो काळ इकडे होता.
आताचा काळ वेगळा.
चला करा लवकर फटाफट डबा पॅक करणार जायचं आहे, कर लवकर.
हो हो. किती वाजता जायचं तुम्हाला?
बस लगेच निघायचं आता, डबा पॅक केला की अर्ध्या तासात. मग आणखी काय म्हणायचं तुला सोनीबद्दल?
चांगले आहे सूनबाई, काय झालं सूनबाई?
चांगलं आहे.
चांगले आहे. मी तिला समजून घेतो, ती मला समजून घेते. चांगलेच आहे ना मग.
तर असो, जे काय असतं ते असतेच, कारण आता डिफरन्स नाही घेत आहेत. आणि काय करता आज रेसिपीमध्ये, भाजीमध्ये?
वडीची भाजी, डाळीची.
अच्छा.
डाळ.
म्हणजे डाळ वडी. डाळ कशाची?
मुंगाच्या डाळीपासून बनवतात.
अच्छा, मुंगाच्या डाळीची वडी.
ते हां.
हां, म्हणजे वड्याची भाजी. वड्याची भाजी म्हणतात एक.
वडीची.
आणि मुंगाच्या डाळीची वडी. तर असं स्वयंपाक वगैरे चालू आहे तिचा. थोडं डबा पॅक करणार आहे आणि नंतर मला जावं लागणार आहे बाहेर. तर आता किती सुविधा आहे बघ ना, लाईनचं पाणी, बोरचं पाणी आहे सर्व घरचं.
आता पाणी ठेवायला हिटर आहे आता ना, चूल नाही पेटवा लागत.
तरी पण नंतर जास्त काम आहे.
तरी आता पावसाळा असला तरच ना, तर हिवाळ्यामध्ये तर राहतेच आपलं बाहेर राहतं किंवा मग गॅसवर तपवलं तर सारखंच आहे.
हो. हो. हो.
काही फरक नाही पडत एवढं गॅसवर पण, फक्त टाईम लागते.
हो.
तर तुम्ही कमेंटमध्ये सांगितलं होतं की याच्या आधी पण आई करत होती, तर तेव्हा काय नाही वाटत. तर हो, कारण मी सांगितलेल्या व्हिडिओमध्ये की मी आईच्या हातचा डबा खाऊनच लहानाचं मोठं झालेलं आहे. त्याच्यानं मी म्हणत नाही की बा राधिका आली तेव्हापासून करत आहे, कारण एक हे असते ना, काळ असते ना, जेव्हा आईचा काळ होता तेव्हा आईला करायला लागलं, आता राधिकाचा काळ आला वर्क करण्याचा, तर राधिका करत आहे. त्याच्यामुळे त्याबद्दल आपण काही म्हणणार नाही. आणि खरंच तुम्हाला व्हिडिओमध्ये काही वाटत असेल किंवा काही बोलायचं असेल आणि काही सांगायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पण एवढं आहे की चांगल्याच कमेंट सांगा, कारण आम्हालाही कमेंट वाचता आलं पाहिजे अशा करा आणि वाचा पण वाटलं पाहिजे, योग्य वाटलं पाहिजे अशा कमेंट करा. आणि तुम्हाला 1-2 दिवसामध्ये साडी कलेक्शनचा राधिकाचा व्हिडिओ येणारच आहे, तर तोपर्यंत आपला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. आणि वेगळे काही व्हिडिओ तुम्हाला बघायचे असेल, आवडत असेल तर ते पण कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आम्ही तुम्हाला तो व्हिडिओ पुढचा दाखवू. मग काय म्हणा रक्षाबंधनला
जायचं होतं ना, जावं लागत आता. हो, 2-3 दिवसांनी.
अच्छा, तर आलेलं रक्षाबंधन जाईल आई, कारण पोळ्या लोक असते रक्षाबंधन, तोपर्यंत होऊ शकतं.
हो.
आणि राधिकाचं पण रक्षाबंधन झालेलं आहे, कारण तुम्हाला सांगितलंच त्यावेळेस राधिकाला घेऊन आलो तेव्हा मागच्या व्हिडिओमध्ये राधिकाचं रक्षाबंधन झालेलं होतं तेव्हा. आणि खूप सारे आता तुम्ही मग त्या दिवशी एक दोन वेळा म्हटलं की रांगोळ्या पण योग्य वाटत असेल तर ते पण कमेंटमध्ये सांगा, की जेणेकरून आम्ही पुढे तिचे रांगोळ्याचे शूट वगैरे दाखवू.
आणि रेसिपीमध्ये खूप वेळा होते की आता कसं असते, पहिल्यांदा बनवलं तर तेव्हा वेगळं असतं रेसिपी. आता जेव्हा रेसिपी वगैरे बनवतो आम्ही विचार करूनच बनवणार, कारण तुम्ही कमेंटमध्ये खूप वेळा म्हटलं कालच्या व्हिडिओमध्ये जेव्हा पास्ता केला, पास्ताच ना, तर पास्ता केला तर त्यामध्ये खूप वेळा सांगितलं हे टाकत नसतात, ते टाकत नसतात. ॲक्च्युली तू याच्या आधी करून बघितलं?
करून बघितलं नव्हतं. फर्स्ट टाइम माझा करायचं.
अच्छा, तर हेच होतं कमेंटमध्ये सांगायचं की ॲक्च्युली मला वाटलं की बा पास्तावरती व्हिडिओ बघावा, बनवा आणि तिला सांगावं की पास्ता बनवा, पण तिचं म्हणणं होतं की मी पहिल्यांदा व्हिडिओ बनवला म्हणून ते तसं झालं. ॲक्च्युली रेसिपी वगैरे व्यवस्थित पाहिले असते किंवा मग एक दोन जण विचारून केले असते तर त्यामध्ये फरक पडला असता. तर असो, थोड्याशा चुका होतातच आणि चुकांना म्हणता खाण्यासाठी योग्य झालं, बस झालं, कारण खायला खूप भारी लागलं आम्हाला ते. आता वेगवेगळ्या पद्धतीनं बदललं जाते. प्रत्येक रेसिपी अशी आहे खूप साऱ्या की ते वेगवेगळ्या पद्धतीनुसार बनवलं जाते आणि वेगवेगळे आयटम त्यामध्ये टाकले जातात. तर हे एक आम्ही म्हणजे राधिकानं सांगितलं तुम्हाला शूटमध्ये पास्ताच्या आणि एक करून दाखवलं, पहिल्यांदाच बनवलं तर. त्याच्यानंतर पहिले एक दोन वेळा बघावं लागणार तिला, त्यानंतरच ते रेसिपीमध्ये टाकणार, व्हिडिओ टाकायचा असेल तर रेसिपीचा. तर चला मित्रांनो, आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात तर नक्की कमेंट करा. यूट्यूबला असाल, नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. फेसबुकला असाल तर फॉलो करा. फेसबुकला जवळपास आपले 5K म्हणजे 5000 फॉलोवर पूर्ण होत आहे, तर त्याचा एक व्हिडिओ येणार आहे तुम्हाला. आणि फेसबुकची ID आहे विजय वऱ्हाडे व्लॉग्स. तर तो पण आपण आपले व्हिडिओ चालूच राहणार आहे. तोपर्यंत बाय. इकडेच बाय कर सर्वांना तुझं. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या शूटमध्ये. तोपर्यंत बाय बाय.